नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गावरान खमंगपणा या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खमंग खुसखुशीत अशी तिळाची करंजी. आता तिळाची करंजी तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु तीळ म्हणजे आपले व्हाईट पांढऱ्या रंगाचे तीळ जे असतात, तुम्ही पाहू शकता करंजी इतकं सुंदर सॉफ्ट अशा झालेल्या आहेत ना, छान. तर आपली दिवाळी झाली तरी आपण बनवतोय, कारण मुलांना तिळाची करंजी फार आवडते आणि तीळ हे आयुर्वेदिक पण आहेत, हेल्दी पण आहेत, कॅल्शियमचा स्रोत पण आहे, म्हणून आपण तिळाच्या करंज्या आज बनवल्या आहेत. चला तर मग संपूर्ण रेसिपी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर साऱ्या करंज्या झालेल्या आहेत, खूप छान लेअर आलेला आहे. कशा बनवायच्या अगदी सारण तयार करण्यापासून शेवटपर्यंत सगळं सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पास स्किप करू नका आणि आवडल्यास गावरान खमंगपणा या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि मित्रमैत्रिणी पण पोहोचवा. तर मी काय केलं आहे पहा, लोखंडी कढईमध्ये हे तीळ चांगले छान स्वच्छ आधीच धुवून वाळवून घेतलेले होते, ते मी चांगले छान असे खमंग भाजून घेते आहे. याआधी आपल्या चॅनलवरती एक करंजी कशी बनवावी खुसखुशीत याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु तो रव्याच्या सारण आहे. यामध्ये मी तीळ आणि गूळ एकत्र यांचं सारण केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तीळ अतिशय छान अशी कमी गॅसवरती मध्यम फ्लेमवरती छान भाजून घेतलेत खमंग, कारण की ते फास्ट फ्लेमवरती पटकन जळतात आणि आपण घेतो लगेचच. त्यासाठी अर्धा किलो तीळ होते, त्यासाठी पाव किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला अति गोड पाहिजे असेल तर गोड घ्या, परंतु पाव किलो खूप होतो त्याला. पाव किलो गूळ घेतलेला आहे. आता मी हा गूळ घेतला आहे, थोडासा फोडून घेते. तर एका हातात मोबाईल असल्यामुळे मला लगेच ते काम करता येत नाही, म्हणून मी मोबाईल साईडला ठेवते आणि पटापट कट करून घेते. तर अशा प्रकारे अर्धा पाव किलो गूळ मी काय केलं आहे, फोडून घेतलेले आहे. त्याचे तुकडे तुकडे मीडियम साईजचे केलेले आहेत. तुम्ही ते अजून कापून किसूनही घेऊ शकता, तो ऑप्शन आपल्याकडे असतो महिलांकडे. परंतु हे मी काय केलेलं आहे, मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तोपर्यंत ते सारण थंड होईपर्यंत, तीळ थंड होईपर्यंत मी लगेचच मैदा चाळून घेते. थोडासा म्हणजे आपलं साधारणतः 3 ते 4 चपात्या होतील ना, किंवा 5 चपात्या होतील एवढंच पीठ होतं मैद्याचं. मी अंदाजे घेतले, हे मोजून घेतलेलं नाही आहे. यासाठी खालचं आपलं थालीपीठचं थोडंसं तूप शिल्लक होतं वाटीमध्ये, तेच तूप वाटीमध्येच गरम केलं. म्हटलं कशाला दुसरं भांडं परत अजून खराब व्हायला. आणि थोडंसं चवीनुसार तुम्ही पाहू शकता अगदी नकळत असं मीठ मी टाकलं आहे, कारण पदार्थ अळणी वाटायला नको म्हणून. खरं तर यामध्ये मीठ जास्त टाकत नाहीत गोडाच्या पदार्थात, परंतु अळणी नको लागायला म्हणून मी नकळत असं मीठ टाकले. आणि हे तूप, कडकडीत तूप तुम्ही पाहताय, हे मोहन घातले. असं जर तुम्ही केलं ना तुमच्या करंजी अतिशय खुसखुशीत आणि सुंदर होतात. ही करंजी बनवण्याची, खुसखुशीत बनवण्यासाठी एक ट्रिक्स आहे. मी व्हिडिओमध्ये अशा काही टिप्स सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ शॉर्ट पण नक्की पास स्किप करू नका. हे मोहन गरम असतं, ते हाताला खूप चटके बसतात, म्हणून मग मी काय केलं, चमच्याने थोडंसं ते पीठ एकत्रित केलं, थोडं थंड झाल्यासारखं वाटलं आणि हाताला जसं जमेल तसं मी सहन होईल असं मी हाताने थोडंसं पीठ एकजीव करून घेतलं. छान एकजीव होईपर्यंत आता वाटीमध्ये थोडंसं तूप राहिलं, म्हटलं मी काही सोडणार आहे, वाटीमध्ये वाटीचं तूपसुद्धा मी थोडं पुसून घेतलं, कारण गृहिणींना माहिती आहे कढईला राहिलं तेलसुद्धा आपण पुसून घेतो. तुम्ही काहीही करा आणि कितीही करा, आपण सोडत नाही. तर ठीक आहे, चला असू देत, हा आपला संसार म्हणायचा. तर मी हे तिळाचं काय केलं, थोडंसं ते पीठ जे असतं ना त्याच्यामध्ये तूप टाकलं, ते हाताने काय केलं मिक्स करते व्यवस्थित छान असं, कारण की सगळ्या पिठाला ते तूप लागावं एकजीव, कारण कडकडीत असं मोहन मी टाकलं होतं. या मोहनामुळेच आपलं पीठ छान खुसखुशीत होतं. 3 ते 4 चमचे तूप होतं साधारणतः, तुम्ही तसंच टाकू शकता.
तर पहा, हे पीठ जरा थोडंसं दोन हाताने मुठीने असं ओळल्यानंतर पिठाचा गोल होतो का होईपर्यंत आपण ते पीठ छान असं एकजीव करत राहायचं आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून तिंबून त्याचं मऊ गोळा तयार करायचा आहे. एकदाच डायरेक्ट पाणी टाकायचं नाही, त्यामुळे आपली करंजी चांगली छान अशी बाहेरून लेअर क्रिस्पी येत नाही आणि फुगत पण नाही आहे. यामुळे तुपाचं एकजीव झाल्यानंतर थोडं हे पहा कसं होतं आहे हाताने, म्हणजे तूप चांगलं सगळ्या पिठाला लागलेलं आहे एकंदरीत असा अर्थ होतो. आणि आता मी काय करणार आहे, थोडं थोडं पाणी घेऊन आता मोबाईल साईडला ठेवते जरासं आणि थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान भिजवून घेते आणि लगेचच तुम्हाला शेवटी दाखवते की कशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे. खूप घट्टही नाही आहे, खूप सैलसर नाही, मध्यम असं पीठ, चपात्याचं पीठ असतं या पद्धतीने केले. हे एका डब्यामध्ये आता मी झाकून ठेवून याला तेल टाकणार आहे सगळ्या बाजूने, याला खड्डे पाडून थोडेसे, म्हणजे तेल चांगलं त्याच्यामध्ये छान मुरतं आणि अगदी लोण्यासारखं पीठ होतं. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा आणि मला सांगा करंजी कशी झाली. हे पहा, आपलं खाण्याचं मी तेल भाजीचं आहे ते मी थोडंसं 1-2 चमचे टाकलेलं आहे सगळ्या बाजूने, खालच्या साईडने सुद्धा लावलेलं आहे. तर आता हे पीठ मी असं झाकून ठेवणार आहे अर्धा एक तास, जोपर्यंत माझी बाकीची छोटी मोठी कामं जेवणाची नाश्त्याची वगैरे होत नाहीत तोपर्यंत हे पीठ भिजू देणार आहे आणि बाकीची घरातील कामं आवरली की पटकन करंजा करायला घेणार आहे. तर चला आता मी सारणाकडे येते. आता आपलं राहिलेलं सारण जे आहे, तीळ वगैरे आपण भाजून घेतले होते ते मी आता मिक्सरला थोडेसे ग्राइंड करून घेते. तीळ आणि गूळ मी एकत्रच लावते बा, मिक्सरच्या तीळ टाकून थोडेसे 2-3 वेढे मारते आणि मग थोडासा गूळ टाकते, म्हणजे काय होतं एकजीव होतो गूळ प्रत्येक मिश्रणामध्ये, आपलं वेगळं वेगळं करायची गरज नाही. आणि या तिळामध्ये सुद्धा थोडंसं मीठ तुम्ही आता पाहिलं नकळत मीठ टाकलेलं आहे, सगळं बारीक झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये 1.5 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे छान अशी खमंग वास येण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, ऑप्शनल आहे. यामध्ये शेंगदाण्याचं जाडं भरडं कूट पण टाकू शकता, तेही तुमच्यासाठी ऑप्शनल आहे. पण मी फक्त तीळ आणि गुळाच्याच करंज्या केलेल्या आहेत, कारण हेल्दी पण आहेत आणि मुलांनाही आवडतात. आणि आज सुट्टी होती गुरुनानक जयंतीची, मुलांना सगळे घरीच होते, म्हटलं चला गरम गरम त्यांनाही खायला भेटेल म्हणून मी आज मुद्दामूनच आजच करायला घेतल्या करंजा. तर चला आता हे सारण एकजीव झालेलं आहे, मिश्रण वेलची पावडर छान मिक्स होते. आता हे सारण मी एका डब्यामध्ये भरून ठेवते, बाकीचं काम करते आणि अर्धा ते 1 तासानंतर माझी सगळी कामं आवरले की पटकन करायला घेते. तुम्हाला मी आज अगदी सोप्या पद्धतीने करंजा करायला सांगणार आहे. चला तर पहा, आता हे मी 1 ते 1.5 तासानंतर पीठ खरं तर घेतलं, अतिशय लोण्यासारखं तुम्ही पाहताय, खूप सुंदर असं पीठ झालं, एवढं सॉफ्ट झालं आहे ना की बस खूप छान करंजा ना. हे सारण पण घेतलं, तर मी सगळ्या साहित्याची जमवाजमव केली आहे आणि करंजा करायला बसली आहे. तर मी आज करंजा ह्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये वेगळ्या 2 टिप्स सांगितल्या होत्या, तो व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगते. आणि आता मी नवीन पद्धतीने करंजी बनवते तर मी तेही तुम्हाला सांगते. माझ्याकडे गोल आकाराचा असा एक डबा होता, मध्यम आकाराचा भाजीचा. तर त्या डब्याला मी एक व्हाईट कलरचा आपल्या जे जेवणाचे कपडे असतात ते स्वच्छ धुतलेला कपडा मी त्याला बांधला आणि त्याच्यावरती त्याच आकाराची पुरी करून ठेवलेली आहे. त्यामध्ये मी सारण भरणार आहे. पहा, मध्यमच भरायचं, खूप गच्चही नाही आणि खूप कमीही नाही, मीडियमच, कारण ते तळल्यानंतर परत एकाच साईडला जातं. हे पहा, आता मी काय करते, डब्याच्या या बाजूला, कारण डब्याचे काठ कसे असतात, कापण्यासारखे असतात ना, तर हे डब्याच्या काठावरती थोडंसं हलकं प्रेस करून घेणार आहे आणि असं जोर लावून थोडं प्रेस केलं की तो भाग कट होतोय, म्हणजे आपला कट करण्याची गरज नाही आणि अतिशय छान असं ते चिपकली जाते करंजी, तेलामध्ये अजिबात फुटत नाही आहे. तर ही सुद्धा एक गृहिणीसाठी चांगली पद्धत आहे, कारण बऱ्याच जणांना करंजी भरणं हा खूप मोठं काम वाटतं आणि करंजी नवीन मुलींना भरता येत नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर भरले ना, इतकी सुंदर होते ना करंजी, पहा कुठेही फुटणार पण नाही आणि काहीच नाही. ही आयडिया खूप सुंदर आहे, फटाफट फटाफट होतात, लाटून झालं की पटकन करंजी भरून होते. अशा प्रकारे मी काही 8 ते 10 करंज्या करून घेतल्या, भरून घेतल्या आणि लगेचच तुम्हाला मी तळून पण दाखवणार आहे, खाऊन पण दाखवणार आहे कशा झाल्यात आपल्या करंज्या. तुम्ही पण खायला या अशा पद्धतीने तुम्ही करंज्या करा आणि मला नक्की सांगा की कशा लागतायत आणि कशा झाल्या आहेत. याच रेसिपीप्रमाणे रेसिपी करा. अगदी खमंग खुसखुशीत अशी कुरकुरीत करंजी कशी करावी त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. हे पहा, मी तुम्हाला आता एका हातात मोबाईल पकडला, मी तुम्हाला दाखवते सावकाश प्रेस करून. एका हाताने करता येत नाही मला, परंतु जोरात प्रेस करून ही करंजी कट करून घ्यायची आहे. पहा, तर आपली झालेली आता ही करंजी तयार. अशा पद्धतीने आपली करंजी तयार होऊन आपण पटकन बाजूला ठेवणार आहोत. पटापट करंजी होतं, त्याला बिलकुल वेळ लागत नाही, अशा पद्धतीने फुटत पण नाही, तेलामध्ये पाणी लावायची गरज नाही. तर चला हळूहळू आपली करंजी होत आहेत. आता आम्ही काय केलं, तेल पटकन त्याच लोखंडी कढईमध्ये तापायला ठेवलं. तेल तापलं की एकदा चेक केलं आणि पटकन आपल्या करंजी सगळ्या फोडून घेणार आहे. आता हळूहळू लगेचच एक एक करंजी टाकायला घ्यायची. आपल्या 8-10 करंज्या जवळजवळ झालेल्या आहेत. मी मध्ये पटकन म्हटलं गरम करून मुलांना देऊया. तेल थोडंसं कमी तापलेलं होतं, खरं तर तेलाला चांगलं ताव येऊ द्या आणि गॅस मंद किंवा मध्यम ते कमी गॅसवरच ठेवा, फ्लेमवरतीच ठेवा, जास्त हाय करू नका. चला तेलालाही चांगला ताव यायला लागलेला आहे. 2-4 करंज्या जेवढ्या टाकता येतील तेवढ्या टाका. मग करंज्या थोड्या होत्या म्हणून मी तेलही कमीच वापरलं. म्हटलं कढई भरून तेल टाकायला परत ते वापरायला कंटाळा येतो आणि संपत नाही आणि टाकूनही द्यावंसं वाटत नाही, म्हणून मी काय केलं, तेल थोडंसं मिडियमच घेतलं. 3-3 4-4 करंज्या होतील एवढ्या. तर पाहूया आता कशा होतात करंज्या. पहिल्यांदा तरी थोडंसं जास्त तापलं होतं तेल, परंतु खूप छान अशा ना मस्त झाल्यात. पहा फुगताय ते तुमच्यासमोर, स्क्रीनसमोर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय. काही मी म्हणजे जास्त सांगत नाही तुम्हाला फुगून, ॲक्च्युली करंजीच फुगली एवढी की तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे. आणि एवढं लेअर क्रिस्पी झाल्यात ना, त्या दिसतात इतक्या सुंदर की तळतानासुद्धा मला असं वाटतं होतं पटकन आधी खाऊ की काय, इतक्या छान झाल्यात. तुम्ही पाहू शकता टम्म अशा फुगलेल्या आहेत. सारणसुद्धा आपलं मस्त झालं होतं, मुलांना पण मी खायला दिलं, त्यांनाही ते आवडले. आणि करंजी तुम्ही बघताय. चला तर मग अशाच हळूहळू आपण सगळ्या करंज्या करून घेऊया. आणि एवढ्या 10 झाल्यानंतर मी जरा थोडासा मोबाईल बाजूला ठेवते आणि फटाफट फटाफट सगळ्या करंज्या आपल्या तळून घेणार आहे. करंज्या झाल्या की मग मी तुम्हाला दाखवणार आहे की सगळ्या करंज्या एकूण किती झाल्या. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की एवढ्या आपल्या करंज्या झालेल्या आहेत. थोडंसं पीठ उरलं त्याला मी रव्याचं सारण एक 8 ते 10 करंजाला हे तीळ संपले, तिळाचं सारण मग मी काय केलं, थोडंसं रव्याचं सारण भरलं. तर पहा आता एक टिश्यू पेपरवर असं छान असं तेल थोडंसं लागेल म्हणून मी टिश्यू पेपरवरती काढून घेतल्यात.
किती छान टेक्स्चर दिसतोय. खूप ब्राऊन पण नाही, खूप पांढऱ्या रंगावरती पण नाही आहे, कारण खूप कमी पटकन काढल्या की मग काय होतं, त्या सॉफ्ट नरम पडतात, नंतर कमी गॅसवर तळायच्या. यापूर्वीचाही व्हिडिओ जो आहे खमंग खुसखुशीत करंजी कशी बनवावी हा याचा व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही तुम्ही जाऊन पहा किंवा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये भेटेल. इथे पहा, गॅस थोडासा मी हाय फ्लेमवर ठेवला होता म्हणून लगेच करंजीला लाल रंग आला, पण तर लगेच काढायची घाई करायची नाही. गॅस एकदम कमी करा आणि मध्यम फ्लेमवरती थोडं.
तर अशा प्रकारे गावरान खमंगपणा या चॅनलवरती रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या गृहिणीपर्यंत पोहोचवा. आणि तुम्ही अशा तिळाच्या करंज्या करून पहा आणि झाल्यास मला एकदा कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.